नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
तालुकास्तरीय खेळ व सांस्कृतिक स्पर्धा कार्यक्रमाचं आयोजन. उमरखेड येथे जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळेच्या प्रांगणात तालुका खेळ व सांस्कृतिक स्पर्धा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या विभागाचे आमदार किसनराव वानखडे हे होते, तर प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार राजेश सुरडकर, मुख्याधिकारी महेश जामनेर, प्रेमानंद कदम, सुदर्शन रावते, गटविकास अधिकारी किरण कोळपे, एकात्मिक बाल विकास अधिकारी नारायण परांडे, गट शिक्षण अधिकारी सतीश दर्शनवाड, अधीक्षक अमर राठोड, विस्तार अधिकारी शिक्षण मिलिंद कांबळे तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तालुकास्तरीय खेळ व सांस्कृतिक स्पर्धा हे कार्यक्रम सतत 3 दिवस असून 2 जानेवारी ते 4 जानेवारीपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार किसनराव वानखडे हे होते, तर या कार्यक्रमाचं उद्घाटन गट विकास अधिकारी किरण कोळपे यांनी केले. आमदार किसनराव वानखडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व फीत कापून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन रामदास केंद्रे, ब्राह्मणगाव केंद्रप्रमुख आनंद देशमुख, अनिल बर्डे, रवींद्र चव्हाण, प्रकाश पेंढारकर तसेच ढाणकी, ब्राह्मणगाव, मुळावा, तरोडा, साखरा केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिकासह तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर विनय चव्हाण आणि बोडकेताई यांनी केले, तर आभार प्रदर्शन रवींद्र चव्हाण यांनी केले.
ज्यांच्या कर्तृत्वाने हात आभाळाला भिडतात तोच माणूस यशस्वी होतो, पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच खरोखर मोठा माणूस ठरतो, असे हे व्यक्तिमत्व.